विविधतेने नटलेला माझा पालघर जिल्हा. शिक्षण, आरोग्य, क्रीडा.
बोल भारत माता की.
प्रजासत्ताक दिनाचा.
मोबाईलचा वापर टाळा आणि सुंदर आयुष्य जगा, जग खूप सुंदर आहे. तर असा यांचा परफॉर्मन्स असतो. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे तुमचं Prasad Mhatre Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे आपला आनंदाचा दिवस. तर आज आहे प्रजासत्ताक दिन म्हणजेच सव्वीस जानेवारी. तर तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा, भरपूर उत्साहात साजरा करा हा दिवस. तर चला, आम्ही सुद्धा जातो सकाळी सकाळी मस्तपैकी उठलोय आणि आंघोळ वगैरे करून रेडी झालोय. तर आता निघतोय आम्ही कुडूसला, तिथे एक कार्यक्रम असतो प्रजासत्ताक दिनानिमित्त, तर तो कार्यक्रम आम्ही बघायला चाललोय. तर तुमच्यापर्यंत सुद्धा share करण्याचा छोटासा प्रयत्न असणार आहे. तर शेवटपर्यंत हा vlog तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका की भारत माता की जय. तर चला आता निघूयात पटापट आणि कार्यक्रम जाऊन बघूयात. तर चला, तर मित्रांनो हा सुद्धा आलाय सकाळीच, यश आहे हा माझा मित्र. तर आम्ही दोघं चाललोय, तर चला आता जाऊयात. तर मित्रांनो रॅली चालली, बघू शकता समोर मुलांची. भारत माता की. तर मित्रांनो आम्ही आलो इथे शाळेच्या इथे, मराठी शाळेच्या इथे आलोय. तर चला इथे सुद्धा ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे, तो सुद्धा आपण बघूयात.
मी तनुजा ज्ञानेश्वर चौधरी, जिल्हा परिषद शाळा चिंचघर या शाळेची विद्यार्थिनी आज आपणासमोर माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा याविषयी बोलणार आहे. खरे पाहिले तर पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. डोंगर दऱ्यात वाडी वस्तीवर राहणारी ही जमात साधा सरळ स्वभाव, प्रामाणिकपणा, कष्टाळू, चिकाटी, एकमेकांना मदत करणे यांसारखे अनेक चांगले गुण आहेत. या माझ्या आदिवासी बांधवांचे तसेच माझ्या इतर सर्व बांधवांचे. आपल्या पालघर जिल्ह्याची निर्मिती एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी झाली. खरं तर आपल्या ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून ज्या हेतूने पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली तो हेतू गेल्या नऊ वर्षात साध्य झालेला आहे का? गरिबी, बेरोजगारी, शिक्षण, कुपोषण यासारख्या समस्या दूर झालेल्या आहेत का? पायाभूत सुविधा विकसित झालेल्या आहेत का? तर याचे उत्तर नक्कीच नाही. मित्रांनो, सगळ्यांनाच वाटत असेल की माझा पालघर जिल्हा असा असावा, माझा पालघर जिल्हा तसा असावा, परंतु माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा हा इतरांपेक्षा वेगळा असेल. तो म्हणजे सगळ्यात सुंदर असावा पालघर जिल्हा माझा, सगळ्यात सुंदर असावा पालघर जिल्हा माझा. फुलपाखरे आम्ही इथले, फुलबाग जणू आमची, फुलबाग जणू आमची. माझ्या स्वप्नातील पालघर जिल्ह्यात कशाचेही उणे नसावे. अरबी समुद्राचा सागरी किनारा लाभलेल्या.
माझ्या जिल्ह्यात कोळी बांधवांना त्यांच्या व्यवसायात प्रोत्साहन दिलेले असेल, त्यासाठी सुसज्ज यंत्रणा उभी केलेली असेल. तसेच सुशिक्षित बेरोजगार असणाऱ्या मुला-मुलींसाठी व्यवसाय प्रशिक्षण व मार्गदर्शन शिबिरे आयोजित करून त्यांना उद्योग व्यवसाय उभा करण्यासाठी हवी ती आर्थिक मदत करणाऱ्या सरकारी योजना माझ्या जिल्ह्यात असतील. माझ्या स्वप्नातील पालघर जिल्ह्यातील सर्व तालुक्यात तसेच खेडेगावात दर्जेदार रस्ते, विजेची सोय, पिण्याचे पाणी, आरोग्य सुविधा, शिक्षण या सर्व मूलभूत सुविधा तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचल्या असतील. स्वच्छ भारत अभियान यामध्ये माझा पालघर जिल्हा नंबर वन असेल. शौचालय व कचरा व्यवस्थापनाची येथे चोख व्यवस्था केलेली असेल. माझ्या स्वप्नातील पालघर जिल्ह्यात सहा ते चौदा वयोगटातील एकही मूल शाळा बाह्य नसेल. शाळेत दाखल झालेल्या मुलांना गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण दिले जाईल. खेडोपाडी वाचनालये सुरू केलेली असतील, जेणेकरून मुलांना वाचनाची गोडी लागेल व ज्ञान मिळेल. अहोरात्र वाहणारी ज्ञानगंगा पाहण्यासाठी संपूर्ण maharashtra येईल माझ्या पालघरच्या शिक्षण क्षेत्राची उत्तुंग भरारी बघायला. मी अशा पालघरची कल्पना करते जो शोषण मुक्त असेल. अशा जिल्ह्यात शेतकरी, मजूर तसेच इतर सामान्य जनतेचे शोषण होणार नाही. तसेच जिल्ह्यातील जनतेत समानता व बंधुता निर्माण होईल. त्याचप्रमाणे आर्थिक विषमता नष्ट होऊन सर्व गुण्या गोविंदाने नांदतील. माझा पालघर जिल्हा कुपोषण मुक्त झालेला असेल. त्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना आखून कुपोषण नावाच्या राक्षसाला कायमचे हद्दपार केलेले असेल. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र ही तळागाळातील लोकांचे आरोग्य जपणारी असतील आणि जिल्हा प्रशासन त्यासाठी हवी ती मदत करणारी असेल. माझ्या जिल्ह्यात जंगलतोड थांबवली जाईल. सर्वांना घरकुल योजनेचे लाभ देऊन कुणीही बेघर राहणार नाही याची व्यवस्था केलेली असेल. पाणी अडवा पाणी जिरवा या वाक्याप्रमाणे येथे छोटे मोठे पाटबंधारे बांधून जलयुक्त शिवार उभारले जाईल, जेणेकरून शेतकऱ्याला शेती करण्यास अडचण येणार नाही आणि कर्जबाजारी शेतकरी हा लागलेला कलंक कायमचा पुसून टाकला जाईल. विविधतेने नटलेला माझा पालघर जिल्हा शिक्षण, आरोग्य, क्रीडा, रोजगार, शेती या सर्व क्षेत्रात जगासमोर एक आदर्श असेल. साने गुरुजींनी आपल्या कवितेत म्हणल्याप्रमाणे मी म्हणेन, बस सागर पालघर हो, विश्वात शोभुनी राहो. असा माझ्या स्वप्नातील पालघर जिल्हा बघितल्यानंतर सर्वजण म्हणतील, पालघर जिल्हा पुढे चालला अवघ्या maharashtra त, भाताची तरखान स्मरण सर्व तालुक्यात. नटली सर्व.
वसुंधरा ही उभ्या या नगरात, घोड मटके चिकू खाता पोट भरे गगनात. वसईची केळी जाते मुंबई शहरात, मीठ मासे विकून सस्ती सोन्याच्या नाण्यात. गाडा पालघर जवार बगाडा असली तरी जंगलात, वनसंपत्ती अमाप मिळते याची जाणीव घ्या. जिल्ह्यासाठी जन्म घेतला आम्ही या जिल्ह्यात, विकास व्हावा होतच राहावा हेच आहे ध्यानात. जय हिंद, जय maharashtra, जय पालघर.
समोर उभे आहेत कुमार हर्षल रमेश पाटील, गावातील एक तरुण युवा, याच्या हस्ते या ठिकाणी आपण ध्वजारोहण करणार आहोत. बऱ्याच जणांना याची कल्पना नसेल की त्यांना ध्वजारोहणाचा मान का दिलेला आहे. तर हा एक ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी आहे आणि गेले काही वर्ष सी ए, बघा भारतामध्ये सी ए ची परीक्षा देणं किंवा अभ्यास करणं आणि ते उत्तीर्ण होण्याचं जर प्रमाण आपण बघितलं तर अगदी तीन टक्के सुद्धा विद्यार्थी सी ए होत नाहीयेत, लक्षात घ्या. म्हणजे शंभर विद्यार्थी जेव्हा अभ्यास करतात तेव्हा त्याच्यातला एक ते दोन विद्यार्थी सी ए होतात. आणि हर्षल रमेश पाटील या विद्यार्थ्याने त्याला दहावीच्या बारावीच्या परीक्षेमध्ये सुद्धा खूप चांगले मार्क्स होते आणि त्यानंतर त्याने कॉमर्समध्ये डिग्री घेऊन आता तो सी ए साठी तयारी करत होता आणि.
जय असो, जय असो.
तर मित्रांनो, झाला मराठी शाळेतला कार्यक्रम बघितलाच तुम्ही. तर आत्ता आम्ही आलोय कुडूस येथे, आमच्या एरियामध्येच भरपूर मोठा कार्यक्रम असतो प्रजासत्ताक दिनानिमित्त, तर तिथे आलोय. तर आता पूर्ण तुम्हाला इथला कार्यक्रम पाहायला भेटेल कसं काय ते, तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आणि सर्वांना घेतलंय, हे बघू शकता ते सगळे आपले मित्र आहेत. भारत माता की जय. तर चला आता कार्यक्रम बघा.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
तो रे राजा.
जय हिंद.
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
आ गए तुम लोग, मिलना चाहोगे मेरे साथियों से? तो देखो।
जी हाँ, मैं हूं व्हाट्सएप। पूरी दुनिया मेरी गिरफ्त में है। बच्चा, बूढ़ा या जवान, सब दीवाने हैं मेरे। गूगल, गूगल नाम है मेरा। मैं वो भी जानता हूँ जो तुम्हारा भगवान भी नहीं जानता। फेक वर्ल्ड का बादशाह हूँ मैं, बादशाह।
मम्मा मम्मा मेरा कल एग्जाम है, मुझे कुछ समझ नहीं आ रहा है, प्लीज मम्मा आप पढ़ा दोगे?
क्यों बेटा, तुम्हारे टीचर ने कुछ नहीं समझाया क्या?
मम्मा मम्मा समझाया तो था पर मैं भूल गई।
बेटा मैं तो भी बहुत बिजी हूँ, तुम पापा के पास जाकर पूछ लो ना।
ओके मम्मा। पापा कल मैथ्स का एग्जाम है, मुझे कुछ समझ नहीं आ रहा है, आप पढ़ा दोगे प्लीज?
बेटा, I am already getting late, मुझे ऑफिस का काम है, मैं आकर पढ़ाता हूँ।
ओके पापा। पापा अब तो आप मुझे पढ़ाओगे ना?
बेटा, मैं बहुत थक गया हूँ और ऑफिस का काम भी है, तुम मम्मा के पास चली जाओ।
ओके पापा। मम्मा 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 मुझे थोड़ा सा तो पढ़ा दीजिए प्लीज।
ओके ठीक है बेटा, आप अपने कमरे में जाओ, मैं वहीं आती हूँ।
ओके मम्मा, मैं वेट करती हूँ। ओ गॉड, मम्मा को कितना देर हो गया, मम्मा तो अब तक नहीं आई। क्या करूँ, मैं तब तक नेट पे सर्च ही कर लेती हूँ।
देखो एक और शिकार, इसे भी अपने जाल में फंसाते हैं। नादान लड़की, तुम मेरी जाल में पूरी तरह से फंस चुकी हो कि तुम मेरा शिकार हो चुकी हो। मेरा नया शिकार।
खड़े खड़े क्या देख रहे हो, डॉक्टर को जल्दी फोन करो।
डॉक्टर साहब, डॉक्टर साहब जल्दी आइए, पता नहीं मेरी बेटी को क्या हो गया है।
एक और शिकार। तुम्हारे पांच हजार एफ बी फ्रेंड होंगे, लेकिन तुम्हारे एक भी फ्रेंड तुम्हें बचा नहीं सकते।
देखिए, घबराने और चिंता करने की कोई बात नहीं है। सोशल मीडिया का ज़्यादा उपयोग करने से आपके बच्चे की ये स्थिति हुई है। अभी उसे अपनेपन की ज़रूरत है। आप उसे ज़्यादा से ज़्यादा मोटिवेट कीजिए ताकि वो अपने रियल फ्रेंड्स के साथ ज़्यादा से ज़्यादा समय बिता सके। इसी से उसकी रिकवरी जल्दी होगी।
Okay doctor, thank you.
कैसा वक्त आ गया है, हम अपने रिश्तों से ज़्यादा वक्त सोशल मीडिया को दे रहे हैं। भूल जाते हैं वो खुशियाँ जो अपनों के साथ रहने में है। दूसरों की तकलीफों का मजाक बना देते हैं और अपनी तकलीफों का स्टेटस बना लेते हैं। हम इतना ज़रूरत से ज़्यादा उपयोग करते हुए भूल रहे हैं कि सोशल मीडिया ही हमारा उपयोग कर रहा है।
एक वाहन म्हणजे होंडा कंपनी कंपनी गाडी आहे ती आपल्याला खोसला कंपनी यांच्या वतीनं उपलब्ध करून दिली. एकदा जोरदार टाळ्या सर्वांच्या वतीनं खोसला कंपनी.
सर्व प्रतिनिधी आपणास विनंती आहे की आपण समोर यायचं आहे.
अ, खोसला कंपनीचे सन्माननीय प्रोप्रायटर राज खोसला आणि.
मी रोहिदास चौधरी आणि सरपंच यांना विनंती करतो की त्यांचा यथोचित असा सन्मान करायचा आहे.
ए मी हाय कोली सोरुल्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतील गोली हानियन गोली ग चल जाऊ बाजारी.
पालघर सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून एक आपल्याकडे फंड आहे, सामाजिक उत्तरदायित्व. या फंडाच्या अनुषंगाने या कंपनीने आपल्याला जी काही घंटागाडी दिलेली आहे ती पुन्हा एकदा आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचे धन्यवाद देतो.
तर मित्रांनो, आता जो परफॉर्मन्स झाला तो यांचा होता. इथे बघा काय लिहिलंय, मोबाईलचा वापर टाळा आणि सुंदर आयुष्य जगा, जग खूप सुंदर आहे. तर असा यांचा परफॉर्मन्स असतो. या सर्वजणी असतात त्याच्यामध्ये, तर खूप सुंदर परफॉर्मन्स असतो. चला मंडळी, झाला सर्व कार्यक्रम, आता आम्ही निघालोय, तर डायरेक्ट आता घरी जाऊन भेटूया. तर मित्रांनो, जस्ट घरी आलो आणि बघितलंच तुम्ही कार्यक्रम. प्रजासत्ताक दिनानिमित्त सुंदर असा कार्यक्रम होता. भरपूर सारे डान्स सुद्धा झाले, पण जास्त काय मी शूट नाही घेतला कारण कॉपीराईट पडतो सॉंग्समुळं. तर छोटासा ब्लॉग माझा तुम्हाला काय वाटला, कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर या ब्लॉगला मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, कमेंट, share करा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच आपण ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न करत असतो. तर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.